नमस्कार मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त आपणास सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी केलेल्या विशाल कार्यांपैकी थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत. भारत देशाची तीनशे पंच्याण्णव कलम, आठ परिशिष्ट व बावीस भागाची राज्यघटना लिहून जगातील संसदीय लोकशाहीचे पुनर्जीवन केले. राज्यघटनेने सर्वांना मूलभूत हक्क, अधिकार दिले, तसेच कर्तव्यसुद्धा नमूद केले. याचबरोबर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल देऊन सरकारच्या जबाबदाऱ्यांची तरतूद केली. राज्यघटनेमुळे सामाजिक व भौगोलिकदृष्ट्या भिन्न असलेल्या देशाला एक केले. भारताच्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिला. प्रौढ मतदानाचा प्रत्येक नागरिकाला अधिकार देऊन जगातील प्रथमच प्रयोग केला. भारतात प्रथम अर्थशास्त्राचा पाया रचला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केली. संविधान लिहून स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला. स्त्रियांना नोकरी करण्याचा अधिकार दिला. अन्यथा देशातील महिला आजही चूल आणि मूल सांभाळत बसल्या असत्या. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने हक्क मिळवून दिले. त्यांच्या हक्क व अधिकारांसाठी हिंदू कोड बिल संसदेत मांडले. हिंदू कोड बिल मंजूर नाही झाले म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिला. नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी गर्भ अवस्था काळात सहा महिन्याच्या भरपगारी रजेची तरतूद केली. जगात अशी तरतूद करणारे भारत हे पहिले राष्ट्र आहे. स्त्रियांना व मुलींना वडिलांच्या चल अचल संपत्तीवर मुलांच्या इतकाच समान अधिकार मिळवून दिला. पुरुषांना एकपत्नीत्व अधिकार, तसेच दुसरी पत्नी असेल तर पत्नीला पतीच्या संपत्तीमध्ये हिस्सा मागण्याचा अधिकार मिळवून दिला. नियोजन आयोगाची स्थापना केली. पंचवार्षिक योजनांची सुरुवात केली. भारतात प्रथम जलनीती तयार केली व नद्या जोडणी प्रकल्प आखला, पण राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे त्यांची अंमलबजावणी आजही झालेली नाही. प्रथम परिवार नियोजनाचा नारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. भारतात बालमजुरीवर रोख लावली. कोलंबिया विद्यापीठात असताना तीन वर्षात एकोणतीस अभ्यासक्रम, अकरा इतिहास, सहा समाजशास्त्र, पाच तत्त्वज्ञान, चार मानव वंशशास्त्र, तीन राजकारण हे पूर्ण करणारा पहिला आणि शेवटचा व्यक्ती. मजुरांना बारा तास काम करावे लागायचे, त्यासाठी आठ तास ड्युटी व आठवड्यातून एक सुट्टी कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आठ तासापेक्षा जास्त काम केल्यास कामाचा मोबदला प्रावधान लागू केले.
खोत बिल आणून सावकारी आणि वेठबिगारीचा अंत केला. भारताला उच्च व नीच जातीवादातून मुक्त केले. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान. मुंबई ही फक्त महाराष्ट्राचीच आहे आणि ती मिळवून देण्यासाठी मी माझ्या अंतापर्यंत लढेन अशी घोषणा केली. मजूर मंत्री असताना विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना आणली. ऊर्जा निर्मिती व्यवस्थापनासाठी सेंट्रल टेक्निकल पॉवर बोर्ड याची स्थापना केली. देशात प्रथमच पाटबंधारे आणि सिंचन आयोगाची स्थापना केली. पाण्याच्या व्यवस्थापनासाठी नैसर्गिक संसाधन व कोळसा आयोगाची स्थापना केली. शेती, उद्योग, कारखाने यांच्या विकासासाठी R C C reconstruction committee कौन्सिलची स्थापना केली. बिहार व मध्य प्रदेशाचे विकास व्हावे यासाठी विभाजन करावे अशी सूचना मांडली. आज पंचेचाळीस वर्षानंतर छत्तीसगड आणि झारखंड राज्य निर्माण झाले. शिक्षक भारताच्या मणक्याचा कणा आहे, त्याला योग्य वेतन द्यावे यासाठी योगदान केले. स्त्रीभ्रूण हत्यावर विरोध केला व गर्भपात करू नये यासाठी जनजागृती केली. देशाला उपराजधानीची गरज आहे हे सांगणारे प्रथम व्यक्ती. देशात कोळसा ऊर्जेपेक्षा सौर ऊर्जेपासून चालणारे जलविद्युत प्रकल्प उभे करावेत हे सांगणारे प्रथम व्यक्ती, जे अजूनही झालेलं नाही. मी कायदेमंत्री बनण्यापेक्षा मी कृषी मंत्री बनेन, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईन व देशात शेतीचा विकास करून शेतकऱ्यांचे राज्य प्रस्थापित करेन असे विधान करणारा सुद्धा पहिला व्यक्ती म्हणजेच बाबासाहेब. देशातील पहिले उच्च शिक्षित अर्थशास्त्री तज्ज्ञ म्हणजेच बाबासाहेब. बाबासाहेबांचं एकूण नऊ भाषांवर प्रभुत्व होते. इंग्रजी, मराठी, हिंदी, गुजराती, पारसी, संस्कृत, जर्मन, फ्रेंच व पाली. बाबासाहेबांनी संसदेत मांडलेले महत्त्वाचे विधेयक: महार वतन बिल, हिंदू कोड बिल, जनप्रतिनिधी बिल, खोत बिल, मंत्र्यांचे वेतन बिल, रोजगार विनिमय सेवा पेन्शन बिल, भविष्य निर्वाह निधी बिल असे विविध बिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेत मांडले. मराठी ही राजभाषा व्हावी यासाठी संसदेत मत मांडले. पाण्यासाठी आंदोलन करणारे जगातील पहिले व्यक्ती. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये सर्वात जास्त पुस्तके वाचणारे पहिले व शेवटचे व्यक्ती. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डी एस सी पदवी मिळवणारे प्रथम व शेवटचे भारतीय. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये आठ वर्षाचा अभ्यासक्रम तीन वर्षात पूर्ण करणारे जगातील प्रथम व शेवटचे व्यक्ती हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
देशात भविष्य निर्वाह निधी कायदा आणून कामगारांच्या हक्काचे संरक्षण केले. देशातील जनतेला वैयक्तिक आयुर्विमा घेण्यासाठी आयुर्विमा महामंडळाची स्थापना करण्यासाठी विशेष कार्य केले. देशात एम्प्लॉयमेंट एक्सचेंजची निर्मिती केली व सर्व समाजातील बेरोजगारांना नोकरीचे दरवाजे खुले केले. अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी एक कुशल पत्रकार म्हणून मूकनायक, बहिष्कृत भारत, प्रबुद्ध भारत व जनता पाक्षिक साप्ताहिक सुरू केले. बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना करून जाती अंताची चळवळ सुरू केली. बहुजनांना राजकीय सामाजिक हक्कासाठी काँग्रेस पक्षाशी संघर्ष केला. हिंदूंसाठी काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह केला. भारताचे पहिले कायदेमंत्री होण्याचा बहुमान मिळवला. बहिष्कृत हितकारिणी सभा, All India Scheduled Caste Federation, the Bombay Municipal Labour Union या संघटनांची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. सिद्धार्थ कॉलेज ऑफ कॉमर्स आणि इकॉनॉमिक्सची स्थापना केली. सिद्धार्थ कॉलेज ऑफ लॉची स्थापना केली. बुद्ध धम्माचा प्रचार प्रसारासाठी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली. औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. भारताच्या राष्ट्रीय ध्वजाच्या मध्यभागी अशोक चक्र असण्याला संसदेत मान्यता मिळवून दिली. सत्यमेव जयते सम्राट अशोककालीन ब्रीदवाक्य भारताचे ब्रीदवाक्य म्हणून पुनर्जीवित केले. राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या सन्मानाच्या निरंतरतेसाठी कायदा बनवला. भारत देशाला तिरंगा व त्याच्या मधोमध अशोकचक्र अशी अनोखी भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विविध उपाध्या, सन्मान मिळाले. भारत सरकारकडून सर्वोच्च पुरस्कार म्हणजेच भारतरत्न देण्यात आला. The greatest man in the world Columbia Vidyapeeth, the universe maker Oxford Vidyapeeth, the greatest Indian असे विविध बरेच सन्मान त्यांना मिळाले. एकमात्र भारतीय ज्यांनी पुस्तकांसाठी एक घर बनवले. विश्वातील एकमात्र व्यक्ती ज्यांच्याकडे पन्नास हजारपेक्षा जास्त पुस्तके, ग्रंथसंच आहेत. महापुरुष इतिहास घडवतात, पण हे असे आहेत की ज्यांनी विषमतावादी रूढी परंपरांनी वेढलेला इतिहास बदलला.
पाकिस्तानामध्ये सुद्धा एका भारतीयाची जयंती साजरी होते, ती व्यक्ती म्हणजेच बाबासाहेब. बाबासाहेब एक महान अर्थशास्त्री, समाजशास्त्री, विधिज्ञ, राज्यघटनाकार, आधुनिक भारताचे जनक, इतिहासाचे गाढे अभ्यासक, पाली साहित्याचे महान अभ्यासक, बौद्ध साहित्याचे महान अभ्यासक, बोधिसत्व महान तत्वतेचे निष्णात राजकारणी, दीनदलित, महिला, मजूर यांचे उद्धारक, विज्ञानवादी शोधाचे समर्थक, संस्कृत व हिंदू तसेच इतर सर्व प्रचलित धर्मांचे गाढे अभ्यासक होते. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.